एक गोष्ट ऐकायची आहे. त्या गोष्टीचं म्हणजे असं एक अर्थ आहे की जर तुम्ही चांगलं कर्म केलं तर तुम्हाला त्याचं फळ चांगलं मिळतं आणि जर वाईट कर्म केलं तर वाईट मिळतं. तर गोष्टीचं नाव आहे कर्माचे फल. बरोबर आहे? तर बघा, आपल्याला एक सिंहाची आणि उंदराची गोष्ट ऐकायची आहे. आलं लक्षात? तुम्हाला माहिती आहे सिंह कुठे राहतो? गुहेत राहतो. आणि उंदीर बिलात. बरोबर आहे? तर असाच एक सिंह आपल्या गुहेत राहत होता आणि त्याच गुहेमध्ये एका उंदराचं बिल होतं. कोणाचं बिल होतं? उंदराचं. म्हणजे सिंहाच्या गुहे गुहा जी होती त्या गुहेतच उंदराचं बिल होतं. ज्यावेळी रोज काय व्हायचं, सिंह एकदा शिकार करून आला की मस्त तो शिकार खात बसायचा. एकदा शिकार खाऊन झाली की त्याला एवढी गाढ झोपाय झोप लागायची की कोणी जरी काय केलं तरी त्याला एवढी काय शुद्ध राहत नव्हती. मग तो एकदा झोपला की तो उंदीर हळूच बाहेर यायचा. पहिल्यांदा सिंहाच्या शेपटीवरून तो सिंहाच्या पाठीवर चढायचा. मस्त तुम्ही कशा जम्पिंग जपाक माहिती आहे ना, त्याच्यात उड्या कशा मारता मारता ना, तसाच तो उंदीर त्या सिंहाच्या पाठीवर उड्या मारायचा. आणि मग एकदा उड्या मारून त्याला कंटाळा आला की पुन्हा तो काय करायचा, डोक्यावर जायचा सिंहाच्या. आणि घसरगुंडीवर, घसरगुंडी असते ती आपली, घसरगुंडीवरून कसं तुम्ही सरकत जाता तसं तो त्याच्या डोक्यावरून खाली असा सरकत जायचा. त्याला मजा वाटायची. आणि त्याचा हा रोजचा क्रम असायचा, दिनक्रम तसाच असायचा. एकदा सिंह झोपला की सिंह दररो उंदीर दररोज बिलातून यायचा आणि सिंहाच्या पाठीवर उड्या मारायचा, त्याच्या डोक्यावर चढायचा, तिथून तो घसरगुंडीसारखा खाली उतरायचा, पुन्हा शेपटीवर शेपटीवरून पुन्हा पाठीवर चढायचा, असं त्याचं चाललं होतं. तर आणि एकदा का सिंहाला बाबा जाग येते असं त्याला वाटला की लगेच तो जाऊन कुठं बसायचा, आपल्या बिलात लपून बसायचा. असं बरेच दिवस चाललं होतं. आणि उंदराच्या या करामतींमुळे त्या सिंहाची झोपमोड व्हायची. एके दिवशी काय झालं, सिंहाने ठरवलं की हा उंदीर आपल्याला खूप त्रास देतोय, याला आता आपण पकडायचं. कारण एकदा का उंदीर पळून बिलात गेला की सिंह काहीच करू शकत नव्हता. बिलात जाणार आहे का सिंह? घुसणार आहे? नाही घुसू शकत. त्याच्यामुळं एक दिवशी त्याने ठरवलं की आता आपण उंदराला पकडायचं. एक दिवशी सिंहाने काय केलं, आला, थोडंसं काय खाल्लं आणि मुद्दाम झोपेचा सोंग करून सिंह पडून राहिला. मुद्दाम हं, त्याला झोप का आली नव्हती. त्यानं ठरवलं होतं आज मी उंदराला पकडणार म्हणजे पकडणार. आणि मग तो झोपेचा सोंग करून असा पडून राहिल्यानंतर इकडं उंदराला वाटलं सिंह गाढ झोपला. तो हलूच बिलातून आला. पहिल्यांदा पाठीवरून शेपटीवरून पाठीवर चढला. पाहिजे तेवढ्या उड्या मारल्या, जेवढी त्याला हौस होती तेवढ्या उड्या मारल्या. आणि मग त्याला आता वाटलं की आता आपलं घसरगुंडीसारखं जावं करायला. आणि मग तो गेला सिंहाच्या डोक्यावरून असं खाली घसरत गेल्याबरोबर सिंहाने त्याला आपल्या पंजात काय केलं? पकडलं. अरे उंदरा थांब, तू माझी दररोज झोपमोड करतोस काय? आता मी तुला बरोबर शिक्षा करतो. हं? आता पंजात पकडल्यानंतर उंदीर घाबरला. आता काय आपलं खरं नाही. तो गयावया करायला लागला, हात जोडायला लागला, मी असं पुन्हा कधी करणार नाही. हे जंगलच्या राजा, मला माफ कर, मी असं पुन्हा करणार नाही. पण सिंह काय ऐकायला तयार नव्हता. नाही, तुला मी आता खाऊन टाकणार. हं? खाऊन टाकणार बोलल्यानंतर उंदीर आणखीनच घाबरला आणि मग पाया पडायला लागला, नको नको, मी पुन्हा अशी चूक करणार नाही, पुन्हा तुझ्या वाट्याला जाणार नाही. लागलं तर वेळ आली तर मी तुला मदत करीन, पण मला ठार मारू नकोस. आता वेळ आली तर मदत करीन असं ऐकल्यानंतर जरा सिंहाला हसायला आलं. तो खो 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 हसायला लागला. का तर एवढासा हा छोटासा प्राणी आपल्याला काय मदत करणार? आणि म्हणून सिंह हसायला लागला. पण सिंह जरा दयालू होता. त्यानं काय उंदराला ठार मारलं नाही. त्याने काय केलं, उंदराला सोडून दिलं. कारण सिंह दयालू होता, त्यामुळे त्यानं उंदराला सोडून दिलं. आता त्याच्यानंतर बरेच दिवस गेले. एके दिवशी सिंह शिकारीसाठी बाहेर पडला आणि अचानक एका शिकाऱ्यानं जाल लावून ठेवला होता आणि त्या जाल्यात म्हणजे सापला, त्या सापल्यात नेहमी नेमकी सिंह काय केला, अडकला. काय केला? अडकला. त्यांनी त्या जालातून सुटण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला काय तो जाल तोडता आला नाही. आणि म्हणून आता काय आपली सुटका होत नाही असं बघितल्यानंतर, समजल्यानंतर त्यानं लगेच जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. एवढ्या जोरात ओरडायला लागला ना की त्याचा आवाज संपूर्ण जंगलात घुमू लागला. आणि मग त्याचा तो आवाज त्या उंदरानं ऐकला. सिंह एवढा जो आता रोजचा त्याचा माहिती होता ना सिंहाचा आवाज, कारण रोज तो गुहेतच राहत होता. त्याच्यामुळे हा सिंह एवढा जोरात का ओरडतोय हे बघण्यासाठी जिथून आवाज येतोय त्या दिशेनं उंदीर आला. बघतोय तर काय, सिंह कशात अडकलाय?
जाल्यात अडकलाय. आणि मग जाल्यात अडकल्यानंतर उंदरानं सांगितलं, महाराज घाबरू नका, थांबा, मी माझ्या सवंगड्यांना घेऊन येतो, तुम्ही घाबरू नका, मी तुमची सुटका करतो. आणि मग तो छोटासा उंदीर गेला आणि आपल्या मित्रांना, सवंगड्यांना बोलून आणलं. आणि मग ते सगळेजण त्या जाल्यावर तुटून पडले आणि मग अशा पद्धतीनं सिंहाची त्या जाल्यातून सुटका केली. आणि बघा, आणि मग सिंह पण बोलला, उंदरा खरंच तू खूप हुशार आहेस आणि आजपासून तू माझा मित्र आहेस. बघा, त्याच वेळी जर त्या सिंहानं उंदराला खाल्लं असतं, आज सिंहाचा जीव वाचला असता का? आणि म्हणून लक्षात ठेवा, नेहमी चांगलं कर्म करायचं. सिंहानं चांगलं कर्म केलं होतं. उंदीर त्याची झोपमोड करायचा, पण त्यानं त्याला खाऊन नाही टाकलं, मारलं नाही त्याला, तर तो दयालू होता. आणि त्याचा दयालूपणामुळं शेवटी बघा त्याला आज चांगलं फळ मिळालं. म्हणून लक्षात ठेवा, नेहमी काय करायचं? दया करायची. समजलं? प्रत्येकाशी प्रेमानं बोलायचं. हा, मारायचं नाही कोणाला, एकमेकाला मारत बसायचं नाही. आलं लक्षात? समजली गोष्ट तुम्हाला? नक्की? मग जरा जोरात टाळ्या उद्या.